नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgriBook आपलं पुन्हा एकदा स्वागत. हा बघू शकतात आपण पानमळा, हो नागिनीचा पानमळा, नागिनीच्या पानाचा जो जेवण झाल्याच्या नंतर आपण जे पान खातो ना, तोच पान पानाचा मळा, जो की आपण आपल्या हिंदू परंपरेमध्ये आपण पूजेला याला वापरणारा नागिनीचा पानाचा मळा. तर सोयगाव इथे हे पानमळा स्थापित आहे. इथे फारसे शेतकरी आहेत ते जे पानमळ्याची शेती करतात. तर आपण बघू शकतो छत्रपती संभाजीनगर ते सोयगाव एकशे वीस किलोमीटर अंतरावर हे पानमळा आहे. हा पानाचे औषधी गुणधर्म बी खूप आहेत. तर आपण त्याच शेतकऱ्याला आपण आलेलो आहोत आता कैलास भाऊ इंगळे यांच्या शेतावर, जे की सोयगावला सोयगावकडे दक्षिण दक्षिणी साईडला हे पानमळे मळे असे भरपूर आहेत इंग इंगळे भाऊसारखे की जे शेतकरी आपल्या पानमळ्यांची शेती करतात. तर हे बघू शकतात तुम्ही, त्यांनी जी टोपली भर भरता भरत आहेत पानमळे, ही गुंडी म्हणतात आणि ती अर्धी गुंडी आणि ही पूर्ण टोपली. तर ह्या टोपलीमध्ये अशा प्रकारे हे पानं लावलेले असतात आणि हे पानं विक्रीसाठी तयार असतात. तर आपण आपण समक्ष भाऊलाच भेटू. चला.
कैलास इंगळे, मी इथं सोयगावला असतो. सोयगावला राहणार राहणार सोयगाव, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद. परत माझं शेती व्यवसाय सर, हे पानमळ्याचं समजा हे समजो तर याचं साधारण आम्ही समजा वार्षिक उत्पन्न आमचं जेमतेम एक लाखापर्यंत आहे समजा शेतकरी. आणि बाकीचे जे आहे समजा आमचे पार्टनर मिळून सहा पार्टनर असतात सर. हे सहा पार्टनर मिळून आम्ही शेती करतो.
बरं, हे आता हे हे विकता कुठं तुम्ही?
हे भुसावळला विकतो सर.
भुसावळला. आता तोडणीच्या नंतर महिन्याला किती दिवसांनी तोडणी आहे त्याची?
पंधरा ते वीस दिवसानंतर तोडणी येते सर हे पानाची. असे पान हे लागवड ऑगस्ट महिन्यात करावं लागते सर सरांना.
बरं, याची लागवड कशी करायची आता शेतकऱ्यांना कोणाला करायची असेल? बरं, मग याचं काय बी भेटणार का का रोप भेटणार?
नाही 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 हे वेल असतं सर, हे बघा तुम्हाला दाखवून दे.
हां हा शूट देणार का तुम्ही? काडी देणार का तुम्ही?
हो हो, काळी देतो सर.
ही काडी तोडून देणार तुम्ही?
हो,
ही केवढ्याला काडी देता तुम्ही?
हे साधारण चार ते पाच रुपयाला देतो सर.
ही मुळे फुटलेली.
हो, हे मुळ्या ज्या असताना सर या जातात जमिनीमध्ये एवढं लावावं लागतं समजा, इतकं शेंडावरती ठेवावं लागतं.
बर, हे शेतात एवढं खोल जमिनीमध्ये लावावं लागतं, जवळपास एक एक फूटमध्ये घालावं लागतं.
हा, एवढा असं करून एवढं लावावं लागतं. हा हा, एक
बर, चालतंय. आणि वर्षाचं तुमचं महिन्याचं उत्पादन किती येतं याच्यातून?
महिन्याचं साधारण कमी येतं सर, कारण म्हणजे कसं आहे
आता ती तुमची टोपली आहे ती किती पानाची टोपली असते ती?
ती अडीच हजाराची असते सर.
अडीच हजाराची, म्हणजे अडीच हजार पानं असतात का त्याच्यात?
म्हणजे पाच, हा अडीच हजार आणि ते पाच हजार दोघी म्हणजे मिक्स करून एक बंडल बांधावा लागतो असा कंडा, आणि तो कंडा साधारण समजा तेरा चौदा पंधराशे रुपयापर्यंत जातो आम्ही.
हो, जातो जसं मार्केट रेट आहे तसा.
हा, मार्केटानुसार.
बर
कधी कधी समजा बाराशे बी जातो, कधी मग दोन हजार पण जातो, म्हणजे मार्केट जसं चालतंय तसं.
बर, मग तोडणी सकाळी करतात का संध्याकाळी?
नाही, सकाळी सकाळी समजा सहा ते दोन वाजेपर्यंत तोडही करतो आम्ही पान.
सकाळी लवकर तोडाय. बर बरं. आता हे किती वर्षापासून तुमचा हा धंदा आहे?
अं, आमचं जवळपास अठ्ठ्याण्णव वर्षापासून आहे. बाकीचं समजा आमचे अगोदर.
अठ्ठ्याण्णव पासून चालू आहे, म्हणजे साधारण आता तुम्हाला एक पंचवीस वर्ष व्हायले जवळपास या धंद्यात, आहे की नाही?
हो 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 चालेल.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, ह्या माऊली आता त्या पानाची विलगीकरण करायत, म्हणजे खराब पाणी बाजूला काढायचं, चांगले पानांचे गुंडीसाठी म्हणजे गुंडीसाठी म्हणजे ती मांडणी करण्यासाठी, गोल मांडणी करण्यासाठी त्या शॉर्टिंग करायला चांगले पानं लावून. आणि शंभर शंभरची ही लाईन केलेली त्यांनी, तुम्ही बघू शकता ह्या शंभर शंभर पाण्याचे असे मोजून त्यांनी सिरियली लावलेली, जे की त्यांना ये त्या एका टोपलीत अडीच हजार पानं भरायचे आणि एक
हे बघा सर, पाटे आपले पेटारा असतो ना, पेटाऱ्यामध्ये असं
हम्म.
अशी शेगडी करावं लागते.
असं करल्यानंतर
हम्म.
अशी करल्यावर मग याच्यात टेकावं लागतं.
हे बघा, या अशा करल्यानंतर समजा आपण असे ते टोपल्यामध्ये लावू शकतो.
हा हा बर
दाखवा ते टोपला मामी.
याच्यात पत्ते लावावं लागते, केळीचं पान लावावं लागतं.
हा, ते हे बघा सर, हे असं पत्ती लावल्याच्या नंतर हे असं ठेवून वरती वरती इथपर्यंत येते ती,
पाण्यात डुबवून मग याच्यात टेकावं लागतं.
बर बर.
म्हणजे अडीच हजार पानं.
साहेब नाही म्हणले ना. ही गुंडी तयार झाली.
हो,
बरं, हिच्यात अडीच हजार पान आहेत.
अडीच हजार पानं.
बरं, याला भाव किती येतो?
हे साधारण समजा चौदा पंधराशे रुपये बंडलला भाव असतो, तर साधारण समजा याला साडेसातशे रुपये भाव असतो या कंड्याला.
बर बर. आता वेल लावताना तुम्ही मधी हे झाडं कशाचे लावलेले आहेत?
अं, हे शेवरी आणि शेवगा,
शेवरी आणि शेवगा, त्याची बांधणीवर हां लागवडीच्या आधी एक दोन तीन महिने आधी हे लावावं लागेल तुम्हाला.
हे शेवगा आहे. आणि परत हा या असं हे बाजूचं
तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे झाडाची वेल असं देतात ते, आणि ते वेल घेऊन आपण आपल्या जमिनीमध्ये एक ते दीड फूट खाली खोल लावायचा आहे आणि त्याच्या आधी आपल्या शेवरी आणि शेवग्याची झाडाची बांधणी करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर वेल सोडायची आहे. हे जसे की आता शेवरीचं किंवा शेवग्याचं झाड आहे, त्याला बांधलेलं आहे. तर मी त्यांचा संपर्क नंबर तुम्हाला देणारच आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून रोपे घेऊन जाऊ शकता आणि पुढील माहिती तुम्हाला देतात.
कुठलं तरी जगतं सर. हे ट्रॅक्टरनं वरला होता सुरुवातीला, हा, त्याच्यानंतर मग बैलानं वरलं ते एक वेळेस.
हम्म, बेडची. बरं, त्याच्यात काय काय टाकलं?
हा, ते बेडमध्ये काय बुरशीनाशकच टाकलं होतं सर, बाकी दुसरं.
बुरशीनाशक टाकून आणि शेणखत प्युअर रासायनिक आपलं गांडूळ खत हे बेड तयार केला, बरोबर.
हो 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 शेणखत बेड. हा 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 हो, ते पण टाकलं सर.
नंतर श- नंतर शेवगा आणि शेवगा आणि शेवरी लावली, त्याच्यानंतर दोन महिन्याने पुन्हा वेल लावली.
मग त्याच्यानंतर मग परत आणखी हा हा शेव हो हो.
बर, चालते, धन्यवाद.
त्यानंतर आणखीन सर मग प्रत्येक वेळेस समजा वरमाला आम्ही चार ट्रिपा माती टाकली, मातीच्या नंतर दोन ट्रिपा त्याच्यात शेणखत टाकलंय, मग मोठं ते वर म्हणजे बेड तयार झालं त्याचं.
हो, चालेल. बरं, शेतकऱ्यांना तुमच्याकडून रोपं घ्यायचे असतील तर कुठे यायचं ते एकदा तुमचं गाव, नाव, मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
इथंच इथंच दिवे यायचं सर.
सांगा, नाव सांगा तुमचं,
नाव, माझं नाव कैलास इंगळे, अं, गाव सोयगाव आहे, तालुका पण सोयगाव, जिल्हा औरंगाबाद.
गाव, तालुका. बरं, आणि
माझा नंबर आहे ऐंशी झिरो सात चौसष्ट चौतीस अठ्ठावीस.
चालते, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपली भेट झालेली आहे भाऊशी पानमळ्याची. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा मिळूया असाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. शेतकरी बंधूंनो, बघू शकतात इंगळे भाऊसारखे अनेक शेतकरी इथं पानमळ्यांच्या गुंड्या घेऊन विक्रीसाठी आलेले आहेत.